नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेवटी दुष्काळ जाहीर झालेल्या 40 तालुक्यांमधील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदानाची रक्कम ही वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, गेल्या खरीप हंगामात राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला. त्यासाठी राज्य सरकारने नुकसान भरपाईपोटी 2443 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. पुणे जिल्ह्यातील 5 तालुक्यांमध्ये यासाठी 161 कोटी रुपयांचा निधी हा उपलब्ध झाला असून 2 तालुक्यात सर्वाधिक सुमारे 37 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांना वितरित करण्यात येत आहे. नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी हा बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी वळता करू नये यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना देण्याचे निर्देशही दिले आहेत. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचे राज्य सरकारने ठरविले. त्यानुसार राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला. या दुष्काळाची पाहणी करण्यासाठी केंद्र सरकारचे पथक देखील राज्यभरात पाहणी करून गेले. त्यानंतर राज्य सरकारने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या माध्यमातून या 40 तालुक्यांसाठी 2443 कोटी 22 लाख 71 हजार रुपयांचा निधी हा उपलब्ध करून दिला. या 40 तालुक्यांपैकी पुणे जिल्ह्यात पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड व शिरूर या 5 तालुक्यांचा समावेश होता. राज्य सरकारच्या निदर्शनानुसार या पाचही तालुक्यांसाठी 161 कोटी 20 लाख 75 हजार रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून जिल्हा प्रशासनाकडून 24,94,484 लाभार्थ्यांना या निधीचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार खरीप हंगामात चक्रीवादळ, पूर आदी नैसर्गिक आपत्तींकरिता मदत जाहीर केली आहे. मात्र हा दुष्काळ निधी वाटप करताना याच क्षेत्रातील शेती पिकांच्या नुकसानीकरिता पुन्हा मदत दिली जात नाही याची खातरजमा करण्याचे निर्देशही जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी वळता करू नये यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना देण्याचे निर्देशही दिले आहेत. ही दुष्काळी अनुदानाची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्याचे काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि आता लवकरच मित्रांनो, दुष्काळ जाहीर झालेल्या या 40 तालुक्यामधील सर्व दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही दुष्काळी अनुदानाची रक्कम ही जमा केली जाणार आहे. तर माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. ही माहिती तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.